हॅलो मित्रांनो, तर तुमचा आवडता प्रथमेश घेऊन आलाय नवीन एक ब्लॉग.
प्रवचन मला ब्लॉग करतो.
ए गपना गपना.
हा, तू तर गप्प बस, तुला लेक्चर द्यायची अजिबात.
नमस्कार नमस्कार.
बघायला गेलं तर हा देवस्थान जागृत आहे.
जागृत आहे, ओके.
म्हणजे जरा जवळजवळ पन्नास एक वर्ष झाले.
आणि हे आहे आपल्या वैभवदाचं घर. नमस्कार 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 भाई.
आता नाही आहे, तो गेला. त्याला नाही.
ह्याच जे तुम्ही म्हणजे काय सांगू, तुम्ही बघा फक्त. पण काय काय बोला तुला.
भांडण करताना विचार नाही करा, इंटरव्ह्यू विचार करायला लागते लोकांना.
तर तुमचा आवडता प्रथमेश घेऊन आलाय नवीन एक ब्लॉग, आणि तो पण नवरात्रीतला. कारण तुम्ही जे प्रेम देताय ना यार सगळ्या ब्लॉगला, म्हणजे मजा येते बघून आणि धमाल येते बघताना. तर असाच एक तुमच्यासाठी एक ब्लॉग घेऊन आलोय. तर मित्रांनो, सांगायचं सांगायची गोष्ट अशी आहे, आता हा ब्लॉग जो आहे तो आपल्या मित्रांचा ब्लॉग आहे. म्हणजे मित्रांच्या घरी ज्या देवी बसतात ना, त्यांनी इन्व्हिटेशन दिलंय आणि आपण चाललोय तिकडे. तुम्ही खूप सारे माझे ब्लॉग बघितले असतील रायडिंगचे, त्यामधले माझा रायडरचा ग्रुप आहे एक, रेड बायकर म्हणून, ते असतात, ते आहेत खार दांड्यातले. आणि त्यांच्या प्रत्येकाच्या घरी ऑलमोस्ट सगळ्यांच्या घरी देवी असते. तर ते लोक इन्व्हाइट करतात आणि आपण जातो दरवर्षीप्रमाणे देवीचं दर्शन घ्यायला. तर यावर्षी पण चाललोय, तर बघा तुम्ही. आणि त्यांच्या ज्या घराची वाईब आहे आणि ज्या घरातल्या मूर्ती आहेत, देवघर आहे, जे जुने फोटोज आहेत, ते तुम्ही आज बघाल याच्यामध्ये ना, म्हणजे खूप खूप बाप, म्हणजे असं वाटतं मी देवळात जातो आणि देवळात पाया पडतो, एवढं भारी वातावरण असतं त्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही कधी सांगत नाही मला मी कसा दिसतो यार, कोणी कमेंट नाही करत यार. बघा एवढे मस्त मस्त कुर्ते घालतो, गेल्या ब्लॉगमध्ये पण घातलेले, आता पण मस्त कुर्ता घातलाय, बघू शकता एकदम कडाक. तर जाऊया आता, आणि जास्त वेळ न घेता आपण आता चाललोय आपल्या खार दांड्याला. चला बाय बाय.
लिपस्टिक काहीतरी लावलंय.
इकडे तो कसे दिसतात आपण?
अगं मी लावलेलं, ही अशी काय म्हणते?
ओ हो हो, काय दिसतंय रे दादा, फुल जय मल्हारचा कपडा घातला पुरे दादाने.
आज ऑरेंज डे, तू ब्राऊन का घातलाय?
नाही सॉरी, असंच
आम्ही रेड ब्राऊन बोलत होते, तुम्ही ऑरेंज बोलत
रेड ब्राऊन
ऑरेंज बोलत, पण मस्त वाटतं आता, एक नंबर वाटतं.
होता.
काय अर्थच नाही हट.
श्वेतू बघ इकडे, हे असं नाही, सॉरी सॉरी.
मी अंडर ड्रेस्ड आहे. कधी पण सिम्पल प्रवचन मला ब्लॉग करतो.
ए गपना गपना,
हा, तू तर गप्प बस, तुला लेक्चर द्यायची अजिबात काय म्हणते, ओकार नाही, परवानगी नाही कोणाला.
परवानगी.
हे व्ही फोर तर सुरू झालेलं आहे, तुम्हाला कळलं असेल आता. ही आमची बॉन्डिंग आहे. चला हा खाली खाली नंतर तर निघूया खार दांड्याला, निघूया. चला बाय बाय.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार. तर हे आहे आपल्या रविदाचं घर आणि इकडे आपण आज पाया पडायला आलोय देवीच्या. तुम्ही बघाल, मी बोललेलो ना, काय आलं?
ये
हा ये ना ये.
ये ये ये.
आणि हेच मी सांगितलेलं की ह्या घरामध्ये जी वाईब आहे ना ती बघा, आता मी दाखवतो तुम्हाला. काय होतं रविदा, कसं आहे?
हा.
तू तयार नाही का?
मस्त एकदम.
एक नंबर.
बाबा काय बोलता, मस्त ना?
कशाला तयार नाही होत?
यावेळी नव नवरात्र केला पूर्ण बरं ट्रॅव्हल मध्ये.
चल विनू या ब्लॉग मध्ये या, चला दाखवा जरा देवी, देवी कशी आहे आपली.
हाँ,
चला
आज कितने बजे? मैं भी तीन घंटा सोई, मैंने बोला मैं ट्वेंटी फोर आवर्स का ट्रैवल था ना, मैंने मेरे से हो नहीं.
काय डोसे?
कुठे आहेस, कुठे तू? तू कुठे आहेस? वर का वर कशाला, खाली ये ना यार, ये लवकर.
काय?
हॅलो.
भाई मिथून दा, मिथून दा बोले एकदम भाई.
अरे हिरो,
थांब रे.
ए अरे अरे दादा, अरे असं काय करतो यार, काय तर कर.
मस्त. दोन सिक्स मारले आता, माहिती तुला? तू मारला?
सर ठीक ना, सर ठीक ना बोललो.
हा, तू मारला का सिक्स? हात उतरलाय असं वाटतं.
हा आपल्या रविदाचा मोठा भाऊ. तर रविदा, घरामध्ये जी वाईब आहे, शांतता आहे, ती कशामुळे एवढी? म्हणजे कसं एवढं आल्यावरती असं वाटतं देवळात आलोय मी.
आता नवरात्रीमध्ये देवी तर येणारच ना, मग ते ती तिच्यामुळे त्याला प्रसन्नच वाटतंय.
करेक्ट. मग प्रत्येक वेळी मी ह्या देवाऱ्याला बघतो ना, मला काय माहिती या देवाऱ्याला बघून असं वाटतं की यार देवळातच आलोय मी.
त्या ऍक्च्युली बघायला गेलं तर हा देवस्थान जागृत आहे.
जागृत आहे.
हा, म्हणजे जरा जवळजवळ पन्नास एक वर्ष झाले
ओके. पन्नास एक वर्ष ह्या देवाऱ्याला, हा जो व्हिडिओ मध्ये तुम्ही बघता देवारा, ह्याला पन्नास वर्ष झाली आहेत.
देवभरायला, जवळजवळ पन्नास एक वर्ष झाले.
आणि हे जी देवीची स्थापना ही कधीपासून केली आपण?
ही ह्याला जवळ मला असं वाटतं पंचवीस पंचवीस वर्ष झाले, पंचवीस एक वर्ष.
पंचवीस एक पंचवीस एक वर्ष हे रविदा ही प्रथा चालवतोय आणि खरंच खूप भारी वाटतं असं बघताना. आणि हे हा मेन मला ह्या ह्याच्यामध्ये जे आवडतं ना, जे मेन युएसपी जी गोष्ट आहे ना, ते म्हणजे दत्तगुरूचा फोटो आणि गणपतीचा फोटो मला पूर्ण मुंबईमध्ये काय महाराष्ट्रामध्ये कुठे बघितला नाही असा फोटो. हा फोटो एवढा जुना आणि काहीतरी वेगळंच आहे. या फोटो बद्दल जरा सांग ना काहीतरी.
फोटो म्हणजे कसं माहित आहे, ते माझ्या वडिलांनीच आणला होता तो. त्यांना पण हा म्हणजे त्यांना एक म्हणजे त्याचे जे गुरु होते त्यांनी बोलत तुम्ही घरात दत्ताची स्थापना करा.
हा बावन. हा हा
म्हणजे आमची परिस्थिती भरपूर अशी खराब होती, मग त्यांनी मग जसा घरात दत्तगुरु आल्याशिवाय आला ना, मग त्याच्यामुळे जरा थोडं घरात थोडंसं भरभराट चालू झालं.
हम्म
आणि त्याच्यानंतर महालक्ष्मीची पण फोटो मुलगी आली ना, हा ते हा तर ते आईमुळे आली.
वा वा वा. हा महालक्ष्मी सेम. म्हणजे हे सगळे योगायोगाने जुळून आले सगळं.
योगा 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 जोडून आले.
वा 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 वा. तर अशी ही आपली रविदाची स्टोरी आहे आणि खरंच मला इकडे आल्यावरती खूप भारी वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं इकडे आल्यावरती खरंच. चला माते की.
जय.
जय.
मी तिला मगाशी एक जोक सांगितला श्वेताला, सॉरी जोक केला तिने माझ्यावर.
हम्म
ती मला बोलली लेन्स, मी बोललो तिला लेन्स नो घालू म्हणून. हा श्वेता इकडे एक मिनिट बाळा, Please please.
हा. नाही जा ना. नाही.
तर तिला बोललो मी की लेन्स नको घालू, तिने चष्मा पण नाही घातला आणि ते दिसतच नाही आता.
हम्म. आता अशी बघणार ना कोण कुठे.
<laughs> श्वेता कसं काय असं डोकं नाही झालं, म्हणजे लेन्स पण नाही आणि हे पण नाही, कसं काय म्हणजे काय?
मला नाही बोलायचं ह्याच्यावर.
चला चला आता कुठे आलो आता आपण? आपल्या मित्राकडे दुसऱ्या,
वैभव
पण
वैभव. हा बोल ना, काय बोलतोस?
तू गेम खेळायला, गेम गेम खेळायला, गेम गेम आता गेम खेळ.
हा गेम.
तिला असं उभं करायचं, सगळ्यांना लाईनीत उभं करायचं आणि एक एक जणांनी बोलायचं, तिने ओळखायचं कोण बोललाय म्हणून.
हा हा <laughs> आवाज नाही ओळखत.
आवाज ओळखेल.
असा आवाज काय तर. चला मग आता आपण चाललोय वैभवदाच्या घरी.
चला बाबा येतो.
आता रविदाच्या इकडे दर्शन झालेलं आहे आपलं, आता आपण चाललोय वैभवदाच्या. आणि चला हे आहे आपल्या वैभवदाचं घर. चला नमस्कार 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 भाई.
नमस्कार.
चला जाऊया वरती, दर्शन घेऊया.
डायरेक्ट चालू करणार नाही.
चला <laughs>
आता नाही आहे तो गेला.
भाई ह्याच जे तुम्ही म्हणजे काय सांगू, तुम्ही बघा फक्त तुम्हाला कळेल.
त्याला नाही.
ही स्टार्टिंगच बघा. हा आहे पहिला मजला बालाजी इकडे आपला, आणि हा आहे एंट्रन्स त्यांचा. ओ हो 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 शपथ, वा काय मूर्ती आहे वहिनी, सुंदर सुंदर. हे तुम्ही बघताय तर हा जो मजला आहे ना, हा म्हणजे पहिला मजला, हा प्रॉपर मजला फक्त हे देवघर आहे. म्हणजे हे मुंबईमध्ये आजकाल बघायला नाही मिळत मित्रांनो. हे जे असं आहे ना देवघर पहिल्या मजल्यावर, आणि ते पण पूर्ण एवढं भारी वाटतं ना इथे. तुम्ही आता बघा, एक एक गोष्ट मी दाखवतो. एका साईडला विठ्ठलाची मूर्ती आहे, एका साईडला अं, सप्तशृंगीची मूर्ती आहे, एका साईडला अं, स्वामींची मूर्ती आहे. असं वेगवेगळे अं, पूर्ण म्हणजे वेगवेगळ्या कोपऱ्यात वेगवेगळे देवस्थान आहेत असे लाव लावलेत आणि देवांच्या मूर्त्या लावल्यात. आणि असं हे आहे, खरंच खूप खूप भारी वाटतं इकडे बाबा. भाई एक नंबर हा, एक नंबर.
धन्यवाद.
काय बॅलन्सिंग मूर्ती आहे रे यावेळी, काय बोलणार यार. आणि कुठून केलं रे?
मी स्वतः बनवले इकडे घरी.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
अरे भाई या बायले वाट लाव वाट लावले अरे काय ते सुद्धा.
बाप चालू
अरे नाही, म्हणजे मला तिकडून दिसत.
जा अजून अजून पुढे जा जा जा.
ते हा चष्मा चालेल.
तर श्वेताने नाही आज लेन्स पण नाही, चष्मा पण विसरली.
जास्ती जवळ वाघ अंगावर येईल.
आमच्याकडे आहे चष्मा. देवी दर्शनला आली आणि चष्मा नाही घातलाय. वा वा वा.
कौशिक दादा, कौशिक दादा, कौशिकाचा राईड असा पूर्ण होऊ दे फटाफट.
इकडे जा अंगावर तुझ्या.
देवीच्या चरणी इच्छा बोलतो तो.
कुठलंच काय घरी माहिती नको पडू दे.
ऐक नाही, ऐका ना, ऐका ना, थोडं गोष्टी घेऊ आपण इकडच्या अशा, थोडी माहिती सांगा.
मला नाही माहित.
वहिनी वहिनी ऐका हो, अहो ऐका ना हो, अहो घेऊया. अरे अरे मी काय बोलतो ऐका तर, इकडच्या तुला ज्या पण काही गोष्टी दादा तू बोलशील ना?
हा बोल बोल, थांब थांब, लाडू खातो.
अरे लाडू खातो. हे ते टेबलवर टेबलवर काय बोललास ते? कितने में टेबल पे क्या चाहिए?
चार नंबर टेबल पे.
कलाकंद.
ते यांची व्हिडिओ बघितले मी ते
हा आज बाबा, हा ए बाबा सोड ना, आलास देवीकडे तर ये ना इथे बसूया, चल ना.
तू गेला की इंटरव्ह्यू
ते इंटरव्ह्यू नंतर घेतो, बसूया आपण थोडा वेळ.
बसूया बसूया. तू आणि चालू कर इकडे.
तू काय बघतोय इथे?
हा
बघ ना यार, इंडियाचा कौशिक, नीट नीट पाया पड, नाही तर विकेट जाईल तिकडे.
नाही माझं नाही बोलायचं. जोक में भी नहीं बोलने का, जोक में भी नहीं बोलने का, जोक में भी नहीं बोलने का.
उभं राहा इकडे, उभं राहा. महत्व आहे आता.
काय
उभं राहा इकडे, उभं राहा.
मला रिपीट पण नाही करायचं ती गोष्ट.
हा दा
श्वेता, स्कोर काय आला का?
आईला हा माझ्यावर आला. मला वाटलं अं, कौशिकाची केस.
हा?
ए सांग ना, स्कोर काय आला बघ जरा.
स्वतः चालली स्कोर बघायला, तिच्या वाटून त्याला.
साऊथ आफ्रिका, हा साऊथ आफ्रिका आणि बांगलादेश आहे.
बघ, बारा बॉल्स आहेत आणि सतरा रन पाहिजे
कोणाला? कोणाला?
आपल्याला, इंडियाला.
ती बोलते इंडिया आणि हे घेते न्यूझीलंड.
अरे साऊथ आफ्रिकाकडे जर बघ जरा नीट.
नाही, माझा दोन दोन्ही लावा वरती घाल.
दोन नंबर आहे. ए तो वन पॉईंट सेवन फाय आहे.
रविताईला विचारतो माझा चष्मा पाहिजे का तिला, असं विचार
तो दोन नंबर तिकडे आहे.
दोन नंबर ना वन पॉईंट सेव्हन जवळच आहे.
एक एक ट्राय करून बघ सगळे चष्मे.
तुझा
बोलतो.
काहीतरी
पण काय काय बोलला आता तुला?
भांडण करताना विचार नाही करा, इंटरव्ह्यू विचारायला लागते लोकांना.
त्यांना बोललो दोन शब्द बोला तर बहिणी लाजतात आहे, तर वैभवदान दिला डायरेक्ट टिचूक. त्या बोली अवस्था.
घे इंटरव्ह्यू घे.
चल तर वैभव दादा आणि वहिनी हे आता दोघं जरा आपल्याला ह्या देवघराविषयी, या देवघराविषयी आणि या मूर्तीविषयी, आपल्या नवरात्री अं, उत्सवाविषयी काहीतरी सांगणार आहेत, ते ऐकूया आपण, त्यांच्याविषयी जरा गप्पा अं, साधूया. तर आता ब- ही मूर्ती जी आता तू बसवली किंवा स्थापना जी झाली आहे अं, नवरात्री उत्सव तुमच्या घरात, ते कधीपासून झाले आणि कसं झालं, जरा स्टोरी सांगशील?
नवरात्री तर पूर्वजापासून चालू आहे, पण मूर्ती आम्ही आता हल्ली पाच वर्षापासून मांडतोय.
ओके ओके, पाच वर्ष.
हा,
आणि अं, ही मूर्ती तुम्ही कुठून आणता?
आधी आम्ही आणायचो पेणवरून, आणि आता ह्या वर्षी आम्ही जस्ट ट्राय करण्यासाठी आम्ही चर्नी रोडवरून आणली आहे.
हा, वा वा वा, नाही खरंच यावर्षीची मूर्ती खरंच खूप मस्त आहे. आणि तर यावर्षीची बॅलन्सिंग मूर्ती आहे ही तुम्ही सांगितलेली की त्याने इन्व्हेंट इन्व्हेंट केली त्याने.
हम्म. त्याने त्याच्या मर्जीने बनवलेली आहे. हा इन
वा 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 वा. तर अशी ही खूप एकदम बोलतात ना भावूक मूर्ती आहे.
त्यांनी अख्खा डेकोरेशन वगैरे, अख्खा सेटअप वगैरे सगळं त्यांनी हे केलंय.
हे जयदाने एकट्याने गेल्या म्हणजे वैभवदाचा छोटा भाऊ आणि तो वाटत नाही बिलकुल वैभवदाचा छोटा भाऊ. आता प्रत्येक कोपऱ्याविषयी जरा मला बोलायचं आहे की हे विठ्ठलाचं जे मूर्ती तिकडे ठेवली आहे तो कन्सेप्ट कसा आला, कोणी काय केलं, म्हणजे बाबांनी?
हम्म. तो माझ्या वडिलांचा कन्सेप्ट आहे.
ओके
ते सर्व वडिलांनीच सर्व ते मूर्ती आणली आणि त्यांना ते असं आवडलं म्हणून ते विठ्ठल नाव लिहायला लावलं त्या लोकांना.
वा. आणि पाठी स्वामींचं असं
हा, स्वामींचं स्वामींचं आधी इकडे होतं, तर
स्वामींचा हे
हा सप्तशृंगीची ती एवढी मोठी जी हे आहे फ्रेम आहे.
ते चेंज करून तिकडे लावलं. या
मूर्ती आहे ना मोठी बनवूया आणि आम्ही घरी लावणार.
वा,
तर ती थर्मोकॉलची आहे.
थर्मोकॉलची आहे ती.
तो वणीला जाऊन आला, पाया पडून आला आणि त्यांनी कंप्लीट केली ती मूर्ती.
ही मूर्ती तुम्ही बघाल आता म्हणजे एवढी एवढी मला मला नाही माहिती थर्माकॉलची आहे, शपथ मला असं वाटतं काहीतरी
हा नाही,
नाही, थर्मोकॉलची बनवलेली आहे.
आणि दगडाची आणि वाटते ती लिटरली. आणि दरवेळी मी इकडे आलो ना पाया म्हणजे लक्ष जातं आणि पाया पडतो आम्ही तिकडे खरंच. आणि स्वामींचं जे केलंय ते कसं वडिलांनीच
हे हे पण वडिलांनीच केलेलं आहे, त्यांनाच आवड आहे सर्व
आणि
पप्पां
जास्त करायचं.
दत्ताचं आमच्या घरी पहिल्यापासून आहे.
आणि दत्ताचा हा
दत्ताचं हे वा वा.
हा, दत्ताचं खूप आहे आमच्या घरी पहिल्यापासून.
ते साडेतीन फीटची जी गोष्ट आहे ते माहुल देव, ते जरा थोडी माहिती सांगा काहीतरी, म्हणजे हे कशा फ्रेम्स आणि कुठून आणल्या किंवा काय केलं.
हा
या तर आमची कुलदेवी आहे आणि तुळजापूर, तुळजापूर आमची देवी आहे.
हा ही कुठली कुलदेव? तुळजापूर. ओके तुळजापूर,
सप्तशृंगी समजा आम्ही जातो, म्हणजे साडेतीन पीठ आहे तर ती आहे, ती तुळजाभवानी आहे.
करेक्ट. तुळजा भवानी.
रेणुका आहे ना, ती आमची आत्या दर्शन करायला आम्ही सगळे गेले, म्हणजे फॅमिली गेलेले ते लोक.
हा हा हा
तेव्हा ती रेणुका साक्षात आहे ना, ती घरी आली तिच्यासोबत. मग गोंधली आले एक दिवस आणि गोंधली लोकांनी ना एक दोन फळ ठेवले आणि त्या लोकांनी ते नाव म्हणजे काय करून त्यांना फोड मागितली,
फोड मागितली,
ओके हो हा कळलं मी रेणुका.
हे काय आहे. मग तिने बोललं ते रेणुका.
हा हा करेक्ट करेक्ट.
मग आमच्या घरी तेव्हापासून पूर्ण दांड्यात कोणाच्या घरी रेणुका नव्हती, पण आमच्या घरात रेणुका करून भोंडे परिवारमध्ये ही रेणुका फेमस झाली.
असं आपलं हे देवघर आहे आणि ह्यांनी असंच ठेवलंय, एवढं प्रसन्न, एवढं बोलतात ना काय बोलू, म्हणजे इकडे एक डिवाइन एनर्जी आहे एक वेगळी. तर खरंच खरंच हे आणि
कायमच आमचं फुल असंच असतं, इकडे काही नाही, फक्त देवघरच.
देवघर आहे ते.
पूर्ण मजला, पहिला मजला पूर्ण देवघर आहे, म्हणजे तुम्ही विचार करा. तर thank you so much वैभवदा आणि thank you so much वहिनी. आणि ही आपली किमू, <laughs> तर ती पण इंटरव्ह्यू मध्ये आली आता आपल्या. तर किमू कसं वाटतंय देवी आपल्या घरी आली? बरं वाटतंय, बरं वाटतं. ती जास्त बोलत नाही ऍक्च्युली, पण थोडी लाजते. पण चल मग भेटूया, बाय बाय सगळ्यांना. दादा आप
हा, नमस्कार,
Thank you.
अंबे माते की अंबे माते की.
जय.
अशी आपली खारदांड्यातली माणसं, म्हणजे खार कोळीवाडा आपला कोळीवाडा, त्याच्यामधली ही माणसं आपली अशी आपले हे रायडर बडीज. तर मस्त दर्शन झालंय आज आणि खूप बरं वाटलं. हे वर्षातून एकदा आम्ही असं इकडे पाया पडायला येतो, म्हणजे शिमग्याला नाही असतंच, होळीला आणि असतं मजा, फुल धमाल असते. पण हे देवीच्या पाया पडणं ना आणि त्यांच्या त्या घरामध्येच ना, खरंच तुम्ही ती वाईब अनुभवली असेल.
तेच आता चाललोय आपण घरी. आणि तुम्हाला कसं वाटलं दर्शन, तुम्हाला कसं वाटलं त्यांच्या त्यांचं जे घर आहे, त्यांच्या ज्या देवीच्या मूर्ती आहेत, देवीचं जे रूप प्रत्येक जागी वेगवेगळं जे होतं ते तुम्हाला कसं वाटलं ते पण तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तेच दी कसं वाटलं तुला?
असं म्हटलं, एकदम मजा आली आणि ते देवीचे दर्शन खूप अमेझिंग होतं, खूप खूप.
खूप खूप ना आवडलं नाही? कसं वाटलं तुला?
मस्त एकदम मजा आली.
मजा आली. आणि
दर्शन पण चांगलं आणि बरं झालं आज आलो, नाही तर मग राहून गेलं असतं, मग हे नसतं ना. दरवर्षीच आहे ना, यायचं तर आहेच ना, यायला तर पाहिजे.
बरोबर खरंच
तो पण आज आज ग्रीस वरून लँड केलं, फोर ओ क्लॉक घरी आले, दोन तासासाठी झोपले आणि इकडे आले मग देवीच्या दर्शनसाठी.
लँड केला, करेक्ट, बरोबर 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 खरंच. श्वेता कसं वाटलं तुला?
ट्वेंटी फोर आवर ट्रॅव्हल करून
मस्त वाटलं, खूप छान वाटलं,
भारी वाटलं. आणि ज्या देवी जी देवीची बॅलन्सिंग मूर्ती ती कशी वाटली तुला?
चाहिए. चल रिक्षा देतो.
खूप खूप भारी.
भारी. काही काय नाही, भेटूया मग. आणि बस आता व्लॉग मी आता तुम्हाला माहिती आहे काय करायचंय. मी प्रथमेश बोलतो या चॅनलला काय करायचंय
Like, share, subscribe.
दी, काय करायचंय
Like, share and subscribe.
दादा? मी प्रथमेश बोलतो काय करायचंय?
सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर ते बघा तुम्ही करायचं तर करा.
लाईक आणि शेअर आणि कमेंट. <laughs> चला मग भेटूया, बाय बाय. बाकी माहिती तुम्हाला कसं वाटतंय ब्लॉग लवकरात लवकर सांगा. भेटूया, बाय बाय. तुमचा आवडता प्रथमेश. गुड नाईट, शुभरात्री.